आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये धक्कादायक घटना घडलेली आहे एका गावामध्ये. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, या TODAY SAMACHAR या चॅनलला तुम्हाला थेट बघायला मिळेल. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील पाडोळी आकुबाई या गावामध्ये अंगणवाडीच्या आहारामध्ये चक्क वाळलेला बेडूक निघालेला आहे आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांनी अधिकाऱ्याच्या समोरच पंचनामा केला आहे. या ठिकाणी अधिकारीसुद्धा पोहोचलेले आहेत. आम्ही तुम्हाला थेट व्हिडिओ दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आकुबाई पाडोळी या गावामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी घटना आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तालुक्यातील आकुबाई पाडोळी या ठिकाणचे हे व्हिडिओ आहेत, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. अंगणवाडीच्या आहारामध्ये चक्क वाळलेला बेडूक निघालेला आहे, त्यामुळे ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनास्थळी अधिकारीसुद्धा पोहोचलेले आहेत. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांच्या समोरच पंचनामा केलेला आहे. अतिशय धक्कादायक बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 53 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जिल्ह्यातील तुम्हाला महत्त्वाच्या आणि सर्वात अगोदर बातम्या पाहायच्या असतील तर आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आपल्याकडे येतो.
बर.
असा विषय आहे.
नाही नाही, आता हे असणार कुणा तर बड्या हस्तीची कंपनी, आम्हाला संशय आहे. तुम्ही ह्याच्यात काय तर म्हणजे आणि कुणाच्या तरी दबावानं की ह्याच्यात नव्हतं तर अमुक तमुक.
नाही, दबावच नाही आता.
नाही नाही, जे ह्याचं पारदर्शक ही होणार आहे का सगळं?
हा, बरोबर.
बाळ गोपाळ खाणार आहे ती माणसं खाऊन.
आपण लॅबला वगैरे ते आपल्याला पाठवावं लागणार.
हा, कुठल्या लॅबला पाठवणार?
पुण्याचं म्हणजे समजा जी NABL lab असते त्याच्याकडे आपल्याला पाठवावं.
कारण ह्याच्या अगोदर बी आम्ही ऐकलं होतं की साप निघालेलं, त्याच्यानंतर पुन्हा कुठंच बातमी बी ऐकली नाही, कुठं काहीच ऐकलं नाही, म्हणजे ते प्रकरण दाबलं गेलं.
आम्ही टाकलं नाही बरं का मॅडम.
ही सुद्धा प्रकरण काय झालं, सरकारनं कंपनीनं दाबलं गेलं. मग ही बी तसं दबल म्हणून आम्ही तुम्हाला खात्रीने विचारायला लागलो, त्याचा आम्हाला लेखी द्या साहेब, हे आम्ही ताब्यात असं असं घेतलं, ह्या पुढ्यातला ह्या बॅच नंबरचा पुढा आहे असं लिहा, हा, पंचनामा करा आणि पुढं काय कारवाई करणार आहोत ते सगळं ही करा, नाही तर आम्ही असंच घेऊन आताच त्या कलेक्टर ऑफिस पुढे येत आहोत.
पुढं काय कारवाई करणार ते सांगा.
ही काय लहान सहान गोष्ट नाही. आणि ह्या बॅच नंबरचे जेवढे जेवढे बी पुढे वाटलेत तुम्ही त्या बॅच नंबरचे आत्ताच्या आत्ता तुम्ही तात्काळ त्या अंगणवाडी ताई असतील, तुम्ही स्वतः असेल का, त्यांनी हस्तगत करून घेतले पाहिजे महागारी, कारण ह्या बॅच मधले सगळ्यालाच वाटप झालेले आहेत ना पुढे. हा? आणि त्यांनी हे मिक्स झालेलं ही आहे ना.
पूर्ण जिल्ह्यात झाले असतील का एका गावात झाले?
ही बॅच आत्ताच्या आता तात्काळ प्रसिद्ध करावी तुम्ही बॅच नंबर.
नाही करायचीच आहे बघा ही का नाही लेकराचं आहे.
कारण हे कुणाच्याच का पोटातच जाणार आहे.
आपण जर आपली बी लेक
तर साहेब, अगोदर तुम्ही ही करायच्या अगोदर सगळ्याला कळवावं तात्काळ. हे जर तुम्ही ह्या बॅच नंबरचे पुढे खाऊ नका म्हणून प्रत्येक गावात आव्हान करून काय किंवा ही सगळ्यात लॉट थांबवून तपासणी होईपर्यंत कोणी खाऊ नका म्हणून आव्हान करावं तुम्ही तुमच्या ह्याच्या.
आता कसं का आपण हे आपलं जुलै आणि ऑगस्टमध्ये रॅन्डमली तपासणीसाठी आपला प्रकल्प होता, त्याचं आपण सॅम्पल वगैरे पाठवलेले आहे. म्हणजे हे कसं आता कंपनी सुद्धा लॅब तपासणी झाल्याच्या नंतर रिपोर्ट त्याचे आल्याच्या नंतर माल सप्लाय करते.
आता या जूनची तपासणी झालेली आहे का?
हा.
ह्या लॉटची?
हो, झाली.
म्हणजे ह्याचा अर्थ ही तपासणी करणारी यंत्रणा आहे ती सुद्धा बोगस आहे, कारण ह्या बॅच मध्ये बेडूक तुम्हाला समक्ष दिसतंय.
जुलै नाही, आहे बरोबर आहे का, कारण आता हे कसं
ती तपासणी करणारी यंत्रणा बोगस आहे म्हणायचं मग.
खरंच आहे की असं कसं आलं बा?
मॅडम ही नाही, मॅडम ही सांगा काय आहे. नाही नाही, नीट सांगा हो. आमच्याकडे
नाही, हे जे आहे
आम्ही म्हणतो म्हणून नका.
त्याच्यावर तुम्ही काय करणार आता, ऍक्शन वगैरे काय घेणार?
आता हे पंचनामा करून लॅबला चौकशी करणार.
आता त्या सापासारखं होणी बरं का.
बरं, या दिसलं तरी फळलं म्हणून काय रस्ता आलं काम असं फुलली पुडी की टाकले बाबा.
आणि ती वरीत आली गेंडकुळी, मला म्हणजे आम्ही होली गेंडकुळी आहे की म्हणून. कुठली
तळलेली बिंडकुळची राहते काय?
वर आली म्हणून मला
वतल्या वतल्या वरी आली होती.
हे होती तपासणी होती असं आहे.
बाबा, आमची विनंती आहे, ह्याच्यात काय चाल ढकल सापासारखं दाबू नका प्रकरण.
नाही नाही, आपण हे करू की का, तसं काही विषय नाही.
हा.
कारवाई करा तुम्ही.
संबंधित कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे, कारण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं की साप निघालेला व्हिडिओ आणि पुन्हा ती दबलं गेलं.
ही तर दबू नका आता, उगं लेकरं बाळ बापा खायची. हा, ती बंद करा बाबा, काय करत आहे?
अहो, मायाला म्हणतात आम्हाला ती फुकट तर देऊ नका, ही तर खायचं तर चांगलं द्या, नाही तर ही बी बंद करून टाका.
लेकरं बाळाली खायचं असलं.
हा?
तांदूळ डाळ मिक्स असते तळलेली.
उगं दिलं दिलं म्हणायचं, ही लेकरं बाळाली भेंडकं तळून कुठं साप तळून आणि ती कोणच खायला गेला आज ती फोडला.
त्याचा वास सुद्धा बघा कसला येतोय, कुमट सगळा.
हा? वास कसला यायलाय?
बापराव, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आता हे कसं आहे का, ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण असतंय, तेलाचं प्रमाण असतंय, त्याच्यामुळे तेल म्हणजे हे मिक्स सगळं होऊन पॅकिंग होतंय. पॅकिंग झाल्यानंतर गरम मध्ये पॅकिंग होतंय. ते गरम मध्ये पॅकिंग झाले की ते हवा जी असते ती हवेचं ते हे होते, वास वास येतो.
चुकीची आहे ना प्रक्रिया साहेब.
असलं देऊ नका की पॅकिंगच देऊ नका म्हणा.
आता ही कसं आहे का, 2 मिनिट आहे ही विषय जे आहे का नाही, हे आयुक्त कार्यालयातून
कशाला असलं तांदूळ दिलेलं बरं. पांढरं.
मग ही लोकांचं कळवा ना तुम्ही, काय मत आहे ते.
त्यांना ते हो ना, बरोबर आहे.
आपण आता ती ऐका, पुरवणार कोण आहे शेवटी? शेवटचा व्यक्ती कोण आहे? तुमच्या अंगणवाडी कार्यकर्ता.
बरोबर.
त्यांच्याकडे घराने मांडायला लोक ही चांगलं नाही, पण ऑफिसनं ती संकलित करीत नाही तर घराने काय आहे बाबा लोकांचं म्हणणं ही चांगलं आहे वाईट आहे, ते ऑफिसनं कळवलं पाहिजे ना ह्यांच्याकडून त्याचा रिमार्क काय आहे बाबा लोकांचं म्हणणं, ही दिलेली क्वालिटी चांगली आहे का खराब आहे का लादायचं ती बी खायचं बी लादाच लागला तुम्ही, हीच खाल्लं पाहिजे असं झालं ना प्रकार.
काय कसं आता ही पाककृती आयुक्त कार्यालय हे होतं, ठरवून देते.
नाही हो, आयुक्त कार्यालय तिथं बसून ठरवते साहेब.
बरोबर आहे.
पण आपण फील्डवर काम करतो.
हो ना, हो ना, तेच बरोबर आहे.
मग फील्डवरला आम्ही कुणाला सांगणार?
विषयच नाही, विषय.
तुम्हाला सांगणार. मग तुम्ही त्यांना कळवलं पाहिजे ना, ही लोकांचं नाकाराले ती चांगलं नाही.
आपण कळवलेले का तसं?
काही लोक फेकून देतात असं काय निघालं तर ती सांगत सुद्धा नाही ते.
बरोबर आहे.
अशी धाडसी लोक थोडी बहुत कुणाला तर सापडलं तर तेवढे सांगतात.
नाही, मीच धाडस केलंय. ती साप निघाला तवा ते आलत का नाही मोबाईलवर सांगा. मी म्हणलं ही ठा म्हणलं काकाला जाऊ.
आता बेंबळीत पण असं झालं, मध्यंतरी आपलं हे होतं, उन्हाचं तीव्रता जास्त होती, त्याच्यामध्ये मग ते हे तेलाचं मिक्स असल्यामुळे ते थोडं वास मारत होतं. तिथली तक्रार आली, तिथली तक्रार आल्यानंतर आपण त्यांना कळवलेलं आहे. मग पुन्हा सर आम्ही वगैरे जाऊन हे प्रत्यक्ष आहार शिजवून सगळ्यांनी खाऊन बघितला. मग ते ज्या ज्या
सगळ्यांनी आहाराबरोबर साहेब पैसे सुद्धा खाल्लेले असतात चांगलं बनणारे.
नाही, ऐकून घ्या की. बरं का काका? दोन मिनिट ऐका. मग तिथलं ते पॉकेट मी आधी घरी आणायला लावलं. मी सकाळी स्वतः घरी शिजवलं, मी खाल्लं, वडिलांनी खाल्लं. वडिलांनी खाल्ल्यानंतर आता वडिलाचं वय 86 वय. मी घरी 2 तास थांबलो. तेव्हा नेमकं काय प्रतिक्रिया होती नेमकं बघू मला आपण काय प्रॉब्लेम आता आपल्याला लगेच दवाखान्यात घेऊन जातो. पण त्यांना काय झालं नाही आणि मलाही काय झालं नाही.
बरोबर आहे साहेब.
आता कसं आहे, आपल्याकडे जर तक्रार राहील तर काका आपण हे करतो ना.
तक्रार आहे, बॅच नंबरची तक्रार आहे साहेब आमची.
नाही, आहे, बरोबर आहे. आता तुम्ही
या बॅच मध्ये काही एकच पुडा बनलेला नाही, या बॅच मध्ये हजारो पाकिट बनलेले असतील एका बॅचमध्ये, कारण एकाच कडे
आता ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आली, त्यावरनं तुम्ही जी तालुक्यास्तरीय जिल्हास्तरीय जे तुमचे आहेत अंडरखाली त्यांना आव्हान करून किंवा असं असं मी
वंजरवाडकर.
एक मिनिट, हा चालू.
सर्वांना नमस्कार. मी किशोर वंजरवाडकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, ICDS प्रकल्प धाराशिव. मौजे पाडोळी येथे आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी माहे जुलै आणि ऑगस्ट 2024 करता जो आपण THRची मागणी करण्यात आलेली होती, त्याच्यामध्ये आहाराचा प्रकार जो आहे तो तूर डाळ खिचडी याच्यामध्ये मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथील सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो लॅब म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवालानुसार संबंधितावर कारवाई करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत आहोत.
ह्या बॅच नंबर सांगा ना, तारीख, मॅन्युफॅक्चरिंग.
थोडे इकडे भाऊ इकडं.
सदरील आहार जो आहे तो त्याचा जो बॅच नंबर आहे TDKB05 आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ते 14 जून 2024.
आणि सर्व आता ह्या बॅच नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका, आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काका ह्याच्यामध्ये आता कसं आहे, आता हे म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार 15 दिवस, महिना, 8 दिवस, 4 दिवस. या 4 दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं,
म्हणजे काका अजूनपर्यंत आपल्या म्हणतात जेवढ्याने आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दुसऱ्या पॉकेटमधला याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची वरिष्ठांच्या निदर्शनास आणून वरिष्ठांची सल्लामसलत करून आपण जे म्हणतात अशा प्रकारचं आव्हान त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्या पद्धतीने वरिष्ठ जशी सूचना देतील त्या पद्धतीने आपण कारवाई करायचा प्रयत्न करणार आहोत.
त्याच्यात बेडूक नसेल.
कोणत्या प्रकारे आव्हान?
जसं की आता सदरील बॅचमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे आणि ग्रामस्थांची मागणी अशी आहे की या बॅचनुसार आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये जेवढा आहार वाटप झालेला आहे तेवढ्यांसाठी म्हणजे तो आहार इतरांनी खाऊ नये अशी जी मागणी करण्यात आलेली आहे त्या संदर्भात आपण वरिष्ठांची चर्चा वगैरे करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्हाला सांगा म्हणजे ती
शेतातून आलं, शेतातून आलं की पुढं खोलला, खोलला की लगेच ती वत्तानाच बेंडूक वर आला. पुन्हा नंतर शिजवला नाही,
पुन्हा माणसं बोलवून घेतली.
पुन्हा मग काकाली फोन लावायचं म्हणजे सुटू काकाली ठेवा तसं ठेवल्या गेला.
काकांनी पुन्हा आम्हाला फोन लावला,
तुम्हाला फोन लावला. हा. तुम्हाला फोन लावला.
जे साप निघालेला व्हिडिओ व्हायरल झाला होता महाराष्ट्र राज्यात, जसं ते प्रकरण दाबलं तसं हे प्रकरण दबू नये त्याचं एक आश्वासन त्या आम्हाला घ्यायची. पारदर्शक आणि प्रत्येक म्हणजे माहिती ग्रामस्थाला देऊ द्याल किंवा हे असं असं आम्ही तपासणी केली, त्या लॅबला पाठवलंय आणि आम्हाला प्रायव्हेट लॅबला सुद्धा ह्याची तपासणी करायला भाग पाडलं जातंय.
100 100.
कारण आम्हाला परवानगी पाहिजे प्रशासनाची, ह्याची तपासणी आमच्या मार्फत प्रायव्हेट लॅबला व्हावी.
आणि आता म्हणजे आपण जे काही लॅबला वगैरे पाठवणार आहोत त्याचं पत्र आपल्याला त्याची प्रत देण्यात येईल, लॅबचा रिपोर्ट आल्यानंतर त्याचीही प्रत आपल्याला देण्यात येईल.
नाही, आम्हाला परवानगी दिली तर संयुक्त समितीने जर याचा तपासणी केली लॅबमध्ये तर चांगलं ठरलं असं आम्हाला वाटतंय, कारण ती मागचं प्रकरण दबल्यासारखं ही दबणार नाही.
चालेल, आपण तसं माननीय CDPO साहेबांशी चर्चा करून आपल्याला अवगत करण्यात येत आहे.